Ambernath मध्ये दुचाकीच्या शोरूमला बुधवारी पहाटे भीषण आग लागली. या आगीत शोरूममधील शंभरपेक्षा जास्त नव्या कोऱ्या गाड्या जळून खाक झाल्यात. Ambernath पश्चिमेच्या कल्याण badlapur राज्य महामार्गावरील रिलायन्स पेट्रोल पंपाच्या बाजूला सिमरन सुझुकी हे दुचाकीचं शोरूम आहे. या शोरूमला बुधवारी पहाटे तीन वाजताच्या सुमारास मोठी आग लागली. आगीची माहिती मिळताच Ambernath पूर्व, पश्चिम आणि उल्हासनगर अग्निशमन दलानं या ठिकाणी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र आग मोठी असल्यानं तब्बल दोन तासानंतर आग आटोक्यात आली. या आगीत सुझुकीच्या शोरूममधील शंभरपेक्षा जास्त नव्या कोऱ्या दुचाकी गाड्या जळून खाक झाल्या. ही आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही.
साधारण साडेतीनच्या दरम्यानमध्ये आम्हाला अं, शिवमंदिर Ambernath येथे फायर ब्रिगेडला कॉल मिळाला असता आम्ही तात्काळ इकडे आलेलो आहोत. ऑर्डनन्स समोर सिमरन सुझुकी सिमरन मोटर्स आहे, तिथे शोरूममध्ये आग लागली होती. साधारण आम्ही बघता तिथे मोठी आग होती. त्याच्यामध्ये अ, इतर ठिकाणचे fire brigade, Ulhasnagar, Ambernath west fire brigade आणि आमच्या दोन गाड्या आणि एक छोटी स्मॉल गाडी, अशा तीन गाड्या मिळून आणि अ, उल्हासनगरची या गाड्यांनी मिळून अ, आग कंट्रोलमध्ये आणली आहे. आणि साधारणतः या गा शोरूममध्ये शंभरच्या पेक्षा जास्त वर गाड्या असतील शोरूममध्ये मोटरसायकल्स आणि तिथं इतर काही प्रोसेसिंग वगैरे जळून खाक झालेलं आहे. आगीचं कारण काही समजलं नाहीये. साधारण याच्यामध्ये अ, अ, नुकसानीचा अंदाज वगैरे मालक वगैरे ते सांगू शकतील काही आहे, पण कशामुळे लागली आग ते आम्ही सुद्धा सांगता येणार नाहीये.